नमस्कार मित्रांनो, जस्ट मी आता आपल्या कडाव केसरी मैदानामध्ये दाखल झालेलो आहे आणि आज कडाव केसरीची खूप एक चांगली अशी शिस्तबद्ध आपल्याला अ, पाहायला मिळेल. जे सुट्टीवर मी आलेलो आहे, सुट्टी कशा प्रकारे असणार आहे, कसं बॅरिकेड लावलेले गेले आहेत सुदाम शेठ पवाली यांच्या माध्यमातून, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला तर मित्रांनो बघा, अ, भूतो ना भविष्य असा मैदान मी आत्तापर्यंत नाही बघितला मुंबई बिंजोरला आणि खरोखर एक अतिशय चांगला असा अ, मैदान आपल्याला आजचा हा कडाव केसरीचा पाहायला मिळतंय. तुम्ही सुट्टीचा मी आता विषय घेतला, मगाशी सुट्टी दाखवतो कशा प्रकारे गाड्या सर्व व एक साईडने इथं येतील आणि इथं आल्यानंतर तुम्हाला बघा इथं बॅरिकेड लावले गेले आहे सुट्टीला. ही आहे डावी साईड आणि इथं तुम्हाला बघू बघू शकता तुम्ही हा राखीव राखीव तास म्हणजे जागा जी राखीव बाकी गाड्या उभ्या राहण्यासाठी. आणि तिकडे त्या साईडला तुम्ही बघू शकता उजवी साईड आणि डावी साईड आणि उजवी साईड. खूप चांगला असं शिस्त पद्धत आजच्या या मैदानाची शोभा वाढवण्यासाठी. विशेष बघा आता खूप जास्त बॅरिकेशन इथं पण लावलेलं गेलेलं आहे. फक्त माझी एकच विनंती राहील गाडा मालकांना, आपापले जोड घेऊन या आणि लगेच तुम्हाला कुठल्याच प्रकारचे थांबायची काही गरज नाही लागणार. आणि चला मैदान पण चालू झालेलं आहे आणि मी पण मैदानामध्ये आत्ताच पोचलो आहे. थोड्या टायमामध्ये आपल्याला ज्या पण गाड्या होतील त्यांच्या आपण मुलाखती दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि मित्रांनो जे कोण कोण आलेत अ, बैला, ही बैला आता दाखवण्याचं काही दिवसापासून आम्ही बंद केलं आहे, कारण त्याच्याने काय होतं बरेचसे गाडा मालकांचं ना नियोजन काय असतात ते पैरे ते पैरं गुपित असतात, त्याच्यामुळे ते पैरं ओपन होतात, त्याच्यामुळं आम्ही ते थोडा दिवस थांबवल्यात, कारण कुठेतरी गाडा मालकांना पण आपल्या मुलं त्यांचा एक वादविवाद नको व्हायला, त्यासाठी आता आम्ही कोण कोण आलेला हा व्हिडिओ कमी बनवतो आणि डायरेक्ट मुलाखती घेण्याचा प्रयत्न करतो. तर आजच्या या मैदानामध्ये ज्या पण गाड्या होतील त्या सर्व तुम्हाला अपडेट भेटून जाईल. चला धन्यवाद. आणि इकडे या साईडला बघू शकतात आपले प्रसिद्ध गाडा मालक शिवाशेठ म्हात्रे सुद्धा पोहोचले आहेत. आणि मैदान पण अतिशय चांगला भव्य आणि दिव्य आजचा हा मैदान आणि नक्कीच या सर्वांनी आणि मैदानांचा आनंद घ्या. आणि बघा भूतो ना भविष्य असं आयोजन आणि नियोजन आपले एकच सर्वांचे लाडके आयोजक सुदामदादा पवाली आणि दरवर्षी सालाबादप्रमाणे त्यांचं मैदान खूप चांगला होतं आहे. फक्त आपल्याला काही गरज आहे. आणि हो मित्रांनो, अ, एक महत्त्वाची सूचना, आज इथं मला वाटतं बकासूर पण पळणार आहे, पण सर्वांनी एक एका जी पण काही मुंबईच्या अ, पलीकडची म्हणजे जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैला येतील, अ, कुठल्याच बैलांवर अन्याय करू नका, इथल्या बैलांवर सुद्धा अन्याय करू नका. आपल्या जागावर व्यवस्थित उभे राहा, बॅरिकेशनच्या पाठीमागून आपण शर्यती बघा आणि शर्यतींचा आनंद घ्या. बस हीच एक विनंती आहे. सर्व बैलांना आपापली जे पल आहे त्यांच्या पलाच्या जोरावर भले कोणाची हार होईल, कोणा कोणाचा विजय होईल, जे पण काही होईल ते आपल्याला नक्कीच माहिती पडेल. पण तुम्ही काय असं त्यांच्यावर दगडी किंवा बॉटल बिटल वगैरे असं काय फेकू नका. बस धन्यवाद, हीच विनंती आहे तुम्हाला.